निष्पाप मुलीच्या न्यायासाठी समाज एकवटला. पिंपळगाव हरेश्वर भव्य मूक मोर्चा, माननीय वैशालीताई सूर्यवंशी यांची उपस्थिती. पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अल्पवयीन निष्पाप मुलीच्या झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेविरोधात आज भव्य मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या विकृत लव जिहादच्या कटाचा निषेध काढण्यासाठी आलेल्या या मूक मोर्चात सर्व समाज घटकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. मूक मोर्चात माननीय वैशालीताई सूर्यवंशी यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी समाजातील विविध स्तरांवर व नेत्यांनी ठाम भूमिका मांडली. उत्तमरावजी थोरात, भिकाभाऊ इंदरकर, अतुलजी पाटील, बजरंग दल जिल्हा संयोजक हेमंत गुरव, नाना बडगुजर, किसान महासंघ संतोषजी गोरे, धर्मजागरण विकासजी लोहार यांची उल्लेखनीय उपस्थिती होती. मुलीच्या अस्मितेचे रक्षण करणे ही आजच्या काळाची आवश्यकता, गरज आहे. समाजाची एकजूट हाच विकृत प्रवृत्तीचा उच्चाटनाचा खरा मार्ग आहे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. या मूक मोर्चात शाळेचे विद्यार्थी, त्यांचे पालक, शेकडो महिला, युवक, शेतकरी, व्यावसायिक, कामगार यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. निष्पाप मुलीच्या न्यायासाठी ठाम आवाज बुलंद केला. संताप, दुःख आणि निर्धार या भावनांनी भरलेल्या वातावरणात मूक मोर्चाची सांगता झाली. त्यानंतर पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले.
अत्याचार झाल्यानंतर जी मुलगी शिकायला गेलेली होती, ती गुरुकुल हायस्कूलची विद्यार्थिनी होती. 30 ऑक्टोबर 2024ला या मुलीचं ॲडमिशन झालं. मार्च महिन्यात पेपर दिले. 5च महिन्यात या मुलीचं शिकार केलं. 5च महिन्यात. तिथला लिपिक, तिथला शिक्षक असेल, तिथलं जे आधी षडयंत्र असेल, बसच्या माध्यमातून मुलींची बस भरल्या जायची. इथे भरपूर मुली आहेत, मुलगींना समजून घेण्याची गरज आहे. लहान मुलींना, मुलींची बस भरल्या जायची. शाळेतून बस निघाली, पुढच्या टप्प्यावर मित्र असायचा थांबवून ठेवलेला. आता गर्दीमध्ये आपला मित्र बसवायचा अजून, म्हणून त्या दोन मुलींना अजून स्टेअरिंग शेजारी जवळ. तिथून चॉकलेट देण्याचं प्रमाण चालू झालं. मुलींना महागडी कॅडबरी आणि मुलांना 2 रुपयाचं चॉकलेट हे देण्याचं चालू झालं. क्रम चालू झाला, एकाएकी झालं नाही. बोलणं चालू झालं, दादा, अंकल, बेटी यांच्यात नातं नसतं. यांचं स्वतःचंच नातं नसतं, तर हिंदूंशी असलेलं नातं नातं नसतं. यांनी त्या चिमुकलीवर घरापासून आक्रमण केलं. 40 वर्षाचा नराधम, 60 वर्षाची त्याची बुड्ढी त्या मुलीला सांगते, "बेटा, मेरी बहू बन जा." 15 वर्षाची मुलगी, भाची त्याची, ती सांगते, "मेरे मामा से शादी कर लो." किती षडयंत्र हो भयानक. कोणी मायबाप सांगतं का आपल्या मुलाशी लग्न कर दुसऱ्या मुलीला? सांगतं? ही संस्कृती आपली, मग ही विकृत संस्कृती मोडून काढली पाहिजे.
पाहुणा सांगतो, तेरी सब सोय हो जाएंगे बेटा. इथे एक
इथे उपस्थित असलेल्या पिंपळगाव पंचक्रोशीतील माता, बंधू आणि भगिनीनो, हा मोर्चा कशासाठी आहे हे तुम्हाला कळलं का? ते सांगण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. हा मूकमोर्चा मेलेल्या मनांच्या, हिंदू समाजाची जी मेलेली मनं आहेत, गंजलेली मनं आहेत, स्वार्थानं आंधळी झालेली मनं आहेत, त्या मनांना जागृत करण्यासाठी हा मोर्चा आहे. आज हिंदू समाजाची काय अवस्था आहे? एक पोरगीवर झाला बलात्कार, ते आपल्या घरात झाला नाही ना, मग काय करायचं? बंधूंनो, हिंदू समाज जर असाच झोपलेला राहिला तर आपल्या मुलीबाळी उद्या ठिकाणावर राहणार नाही. आणि म्हणून हे देशव्यापी षडयंत्र सुरू आहे. हिंदूंच्या मुलींना फूस लावायचं, प्रेमाचं आमिष दाखवायचं आणि त्यांच्याशी निकाह करून लोकसंख्या वाढवायचं, हे षडयंत्र आहे. आणि म्हणून जोपर्यंत हिंदू जागा होणार नाही, तोपर्यंत हे षडयंत्र असंच चालू राहील. हे.